मान्य कृषी मंत्री महोदय गेलेत पण अध्यक्ष महाराज शेतकऱ्यांचे पैसे बुडवणे यापेक्षा पाप काय असू शकतं अध्यक्ष महाराज आज दोन हजार तेवीस चोवीसचं राष्ट्रीय कृषी विकास योजनेचं थेंब म्हणजे प्रति थेम, थेम अधिक पीक पैसे दिले नाही राष्ट्रीय कृषी विकास योजना कृषी यांत्रिकीकरण प्रकल्पाचे तेवीस चोवीसचे चे पैसे दिले नाही कृषी अभियान योजना सर्वसाधारण पैसे दिले नाही महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजना अंतर्गत कुशल कामाचे पैसे दिले नाही आणि म्हणून माझे अध्यक्ष महाराज आपल्यालाही आग्रहाची सूचना आहे की आपण आवश्यक असेल तर निर्देश द्यावे पण कृषी क्षेत्रातल्या अनुदानाचे पैसे हे एखादा वर्ष सहा महिने मी समजू शकतो पण दोन दोन वर्ष शेतकऱ्यांना अटकवणं हे साधारण काम नाही हे पाप आहे असं समजणाऱ्या मी आहे आणि म्हणून कृषी मंत्री महोदयांना दादासाहेब तुम्ही कृषी मंत्री राहिल्यात आणि शिक्षण विभागाचं कार्य तुमच्याकडे आहे तर फक्त विद्यार्थ्यांना शिक्षण देऊ नका आपल्या सहकार्यानं सुद्धा अशा पद्धतीचं शिक्षण देण्याची आवश्यकता आहे उत्तरामध्ये तुम्ही कर्जमुक्ती जर केली तर मान्य मंत्री महोदय तुमचं नाव हे अजरामर होईल वित्त विभागाकडे जेव्हा फाईल जाईल तेव्हा जाईल पण कधी कधी असा निर्णय घ्यावा लागतो आपल्या छातीवर दगड ठेवून यावा लागतो कर्जमुक्ती आत्ताची आवश्यकता आहे आणि कर्जमुक्ती देण्यासाठी आज प्रश्नोत्तरामध्ये जे उत्तर विभागाने आहे ते मला काही योग्य वाटत नाही कर्जमुक्तीच्या संदर्भामध्ये माझी आपल्याला सूचना आहे